Hello guys, hello everyone, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. तुम्ही कसे आहात? सर्व मजेत आहात ना? मी तर मजेत आहे मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचं निमित्त असं काही खास नाही आहे, पण आपण आज एक नवीन वस्तू आणलेली घरात, तर म्हटलं तुम्हालाही दाखवावा की ती किती कन्व्हिनियंट आहे आपल्याला सिटीमध्ये जाण्यासाठी, नाही का ॲक्च्युली. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही जी सिटी आहे याच्यामध्ये आपण जेव्हाही ट्रॅव्हल करतो तेव्हा तेव्हा आपल्याला पार्किंगचा प्रॉब्लेम येत असतो, नाही का. तर आपण त्याच्यावर सोल्युशन शोधून काढलेलं आहे की आपण गाडीने न जाता आपल्याकडे पुश बाईक असली तर आपण कन्व्हिनियंट राहू. तर आपण त्याच्यामुळे आपण सायकल घेतलेली आहे, इलेक्ट्रिक सायकल अतिशय सुंदर आहे आणि ते ॲक्च्युली गेअर पण ऑपरेट होतात आणि ऑटो पण आहे, नाही का. चार्जिंग चार्जेबल आहे. एकदा जर का चार्ज केले ना तर एक आठवडा तर हमखास चालते. जर का तुम्ही एव्हरी डे जर का तीस चाळीस किलोमीटर चालवताय तरी ती एवढं चालते. तर तुम्हाला बॅटरीचाही काही इश्यू येणार नाही, कारण मोठी बॅटरी दिलेली कंपनीने ती त्याच्यासाठी. आणि तिला आपण रोडवर स्टीफ रोडवर पण चालून पाहिले, स्लोप्सवर पण चालून पाहिले, अतिशय स्मूथ चालते. आणि तिला स्टीलचे ब्रेक्स दिलेले आहे, नाही का. तर काही गोष्टी अशा फार नवीन आहेत त्या सायकलमध्ये, तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. Just looking like a wow. खूप जबरदस्त फिलिंग आहे. तुम्हाला जर का रोडवर सायकल चालवायची असेल तर तुमच्या सायकलला पुढे लाईट, मागे लाईट, हेल्मेट खूप कंपल्सरी आहे, नाही का. तर या सगळ्या गोष्टी आहेत, तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर इथं बघू शकता, इथं पॉवर ऑनचं स्विच दिलेलं आहे. आता पॉवर ऑन होते, ऑल डन. तर इथं प्लस, मायनस आणि सेट. आपण जर का प्लस दाबलं ना तर वर बघू शकता तुम्ही स्पीड वाढते त्याच्याने, थ्री फोर फाय सिक्स. हे गेअर गेअर समजू शकता तुम्ही. सिक्सच्या स्पीडने खूप जोरदार चालते सायकल. चाळीस पंचेचाळीसची स्पीड तर अशी पकडते रोडवर, नाही का. तर ही पॉवरफुल बॅटरी दिलेली आहे कंपनीने. हे लॉक दिलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे लॉक आहे. गाडीला लॉक करायचं असेल आपल्या सायकलला तर हे लॉक सिस्टम आहे. तर त्याला ठेवण्यासाठी ही प्रॉपर जागा दिलेली आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही, इथं लाईटचं कनेक्शन आहे. तर इथं जर का प्रेस केलं तर लाईट चालू होतो. ओके, हे बघा, राईट. आणि सेम मागेही तसंच सिस्टम दिलेलं आहे. तुम्ही जर का रात्री ड्रायव्हिंग करताय तर रोडवर चालवत असताना तुम तुमच्या सायकलला लाईट्स असले पाहिजे.
तर ही अशी सायकल आहे. तर आपण आता याच्या कॉस्टिंगबद्दल बोलूया. तर मित्रांनो, याची कॉस्टिंग आहे सव्वा लाख रुपये. भारताच्या हिशोबाने सव्वा लाख रुपये याची कॉस्टिंग आहे. तर सव्वा लाख रुपयात आपल्याला ही सायकल मिळते. आपण जेव्हा सिटीमध्ये जाऊ तुम्हाला मी राईड करून दाखवेल की याच्यावरून व्हिडिओज कशा बनवता येतील आपल्याला, नाही का. तर थोड्याशा आपण त्या व्हिडिओजही बनवायचा प्रयत्न करू आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू की सिडनीमध्ये आपण सायकल चालवताना कशी व्हिडिओ बनवू शकतो.
लोकेशन लावण्यासाठी आपल्या बाईकला होल्डर पण दिलेला आहे मित्रांनो. रोडवर बाईक घेऊन जाण्याच्या आधी आपण बाईकचं पूर्ण पार्ट्स चेक करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला काही इश्यू यायला नको आहे रोडवर. आपण ग्रीसिंग, ऑइलिंग वगैरे सगळं चेक करून झालं आहे. आता आपण रोडवर आलेलो आहोत. तर आपण तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो की लिटरली किती स्पीडने चालते ही बाईक. मी माझ्या लाईफमध्ये सिम्पल बाईक्स तर चालवलेल्या आहेत, पण ही जे स्पीड बाईक आहे ना मित्रांनो, हिचा एक्सपिरियन्स खूप सुंदर आहे. आणि लिटरली आपण जेव्हा सिटीमध्ये चालवत असतो ना, तर लोक अक्षरशः आपल्याकडे पाहत असतात नाही का, की एवढ्या स्पीडने हा सिटीमधून चालला आहे आणि आपण ट्रॅफिक एकदम इझिली क्रॉस करू शकतो आहे.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतकी स्मूथ चालू आहे सायकल. आपण पंचवीस ते तीसच्या स्पीडने चालू आहे नाही का. आपण एवढ्या स्पीडने चाललो आहे तरी पण एवढी स्मूथ चालते सायकल, अल्टिमेट एकदम जबरदस्त. आपण आता रेल्वेच्या पटरीवरून जाऊ नाही का, रेल्वेच्या पटरीवरून जाऊयात. समोरून रेल्वे येते, आपण जास्त वेळ नाही चालू शकत तिच्यावरून, पण तिच्या यायच्या आधी आपण रोड क्रॉस करून घेणार नाही का. ओके, सक्सेसफुली रोड क्रॉस झालेला आहे मित्रांनो आपला. समोरून रेल्वे येते, ही लाईट रेल आहे नाही का.